जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, ही गोष्ट सामान्य शिवसैनिकांसाठी नक्कीच आनंदाची बातमी असेल, शिवसैनिकांसाठी जल्लोष करायला लावणारी बातमी असेल. मित्रांनो, नेमकं काय घडतंय मुंबईत? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे पुन्हा एकदा सर्वात मोठी ऐतिहासिक घरवापसी. ठाकरेंच्या शिवसेनेकडे शिंदेसह भाजपला सर्वात मोठा धक्का देत ठाकरेंची शिवसेना आता मारते सर्वात मोठी उंच भरारी. मित्रांनो, ठाकरे साहेब आम्हाला माफ करा, आम्हाला पुन्हा तुमच्याकडे यायचंय, मातोश्रीवरती यायचंय, आम्हाला प्रवेश द्या. मित्रांनो, या सगळ्या मंत्री आमदारांसह मुख्य नेत्यांचा उद्धव ठाकरेंना साधेचा प्रश्न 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 बघूया नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे. उद्धव ठाकरेंनी कशी घातली साथ आणि त्यांनी कसा दिलाय त्यांना सर्वात मोठा सपोर्ट, बघूया सविस्तर पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये बातमी. मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल किंवा उद्धव ठाकरे यांना मानणारे असाल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा युबीटी असं लिहायला विसरू नका. सामान्य शिवसैनिकांचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत बुलंद होऊ द्या, आपली ताकद सगळ्यापर्यंत बुलंद होऊ द्या. आणि हा व्हिडिओ आपण नक्कीच शेवटपर्यंत पाहून उद्धव ठाकरेंच्या शिवसेना नक्कीच साथ द्याल. बघूया नेमकी काय आजची सर्वात मोठी घडलेली बातमी. मित्रांनो, सध्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रासह देशभरामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. शिंदे गटाला बाजूला साईड इनसाइड सारून सध्या भाजप आपलं महाराष्ट्रात राजकारण करू लागले. एकनाथ शिंदेचे आदेश आले आणि भाजपच्या आणि अजित पवारांच्या अर्थ खात्यावरती आपण सर्वांनी वॉच ठेवा अशा शिंदेच्या सूचना त्यांच्या आमदारांना मंत्र्यांना आल्या म्हणजे आतमध्ये सर्वात मोठं बिनसलंय, परंतु बाहेर यायला तयार नाही आणि हा वाद लवकरच चव्हाट्यावरती येणार आहे. अजित पवारांनीही एकनाथ शिंदेच्या शिवसेना एकनाथ शिंदेना थेट इशारा दिला आहे, ज्यांना माझ्या माझ्या खात्यावरती वॉच ठेवायचा त्यांनी ठेवावा, मी बघून घेईल. अशा प्रकारची सध्या भाजपने मोठी खेळी करत शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये शिंदे गटामध्ये आणि अजित पवारांच्या गटामध्येच दोघांमध्येच लावून दिले असून भाजपा इकडे स्वतःचं राजकारण करत असून भाजपा स्वबळाची तयारी करून महाराष्ट्र एकट्याच्या हाताने कसा जिंकता येईल या दृष्टीनं भाजपची पावलं महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत पोहोचतायत. आणि इकडे मात्र राज्याच्या राजकारणामध्ये सगळे राजकीय पक्ष संपून सगळे उद्ध्वस्त झालेत. धड उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्ण नाही, शरद पवारांची शिवसेना पूर्ण नाही, इकडे राजू शेट्टी नाहीत, बच्चू कडू नाहीत, महादेव जानकर नाहीत, सगळ्या पक्षांची वाट लावून सध्या भाजपा महाराष्ट्राचं राजकारण करू पाहत आहे. आणि मित्रांनो, यातच सर्वात मोठी बातमी समोर येते, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे होणारी सर्वात मोठी घरवापसी.
राज्याच्या राजकारणाकडे आपण जर पाहिलं गेलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा इतिहास आपण जर पाहिला गेला तर आपण गेल्या वीस वर्षांचा इतिहास पाहिला गेला तर ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली, ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला सोडून दुसऱ्या पक्षात जाण्याचा प्रयत्न केला त्यांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त झाल्याचं आपण पाहिलंय. त्याला तोड नाही. राज ठाकरे असतील, नारायण राणे असतील, गणेश नाईक असतील, छगन भुजबळ असतील, त्यांना तशा प्रकारचा ता त्रास भोगावा लागलाय. त्यांना पुढे राजकीय आयुष्य पुढे घेऊन जात असताना खूप त्रासाला, संकटांना सामोरं जावं लागले मित्रांनो, आणि राजकीय आयुष्याचा सत्यानाश करून घ्यावा लागलाय. म्हणजे ज्यांनी तुम्हाला नगरसेवकापासून ते मंत्र्यांपर्यंत पोहोचवलं, सामान्य शिवसैनिकांपासून ते मंत्र्यांपर्यंत पोहोचवलं, आमदार केलं, अशा उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवाराला आपण सोडून जर दुसऱ्या पक्षात जात असाल तर मात्र महाराष्ट्रातला सामान्य व्यक्ती तुम्हाला कधीही माफ करणार नाही, हे आपण जवळून बघायला पाहिजे. आणि हा इतिहास आहे शिवसेनेचा, आणि हेच कुठेतरी शिंदेगटातील काही नेत्यांना उमजल्याचं समजल्याचं दिसू लागले. साडेतीन चार वर्षानंतर आता शिंदेगटातील काही आमदारांना, काही नगरसेवकांना, काही नेत्यांना असं वाटू लागलंय की उद्धव ठाकरेच अगदी बरोबर होते आणि तशा प्रकारचं त्यांनी ठाकरेंशी जवळीकता, ठाकरेंशी सं संलग्नता पाळण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. उद्धव साहेब आम्हाला पुन्हा एकदा मातोश्रीवरती यायचंय, शिवसेनेत प्रवेश करायचा आहे, अशा प्रकारची सध्या काही नगरसेवकांची, काही नेत्यांची म्हणणं असल्याचं आपल्याला सध्या सूत्रांकडून समजतंय. काही दिवसात सुप्रीम कोर्टाचा निकाल लागेल, त्यानंतर आपल्याला ठाकरेंकडे जाता येणार नाही. त्याच्या अगोदरच आपण कोणत्या दृष्टीने उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतो, कोणत्या पद्धतीने जाऊ शकतो याची आखणी केली जात आहे. भाजपा पुढील चार वर्ष सत्तेमध्ये राहील, मात्र त्यानंतर काय? भाजपा सत्तेमध्ये नाही राहिली तर शिंदे गट देखील सत्तेमध्ये राहू शकत नाही. अजित पवार कोणत्याही दृष्टीने सत्तेमध्ये राहू शकतात, परंतु हे दोन पक्ष मात्र सत्तेमध्ये जर नाही राहिले तर आपल्या राजकीय आयुष्याचं काय, हा सर्वात मोठा प्रश्न सध्या शिंदेगटातील नेत्यांना पडलाय. त्यामुळे त्यांनी आपली पुढील राजकीय व्यूहरचना आखण्यासाठी, पुढे आपलं राजकीय जीवन आनंदाने जगण्यासाठी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची साथ मिळते का हा छोटासा प्रयत्न करायला सुरुवात केली आहे असं म्हणायला वाव आहे. कारण की सध्या शिंदेगटाची होत असलेली फरफट पाहता त्यांच्यामध्ये खूप मोठा आगळंब सुरू आहे, मात्र बाहेर बोलायला तयार नाही. कारण की इकडे आड तिकडे वीर अशा प्रकारचं वीर अशा प्रकारचं वातावरण तयार झालंय. जायचं तर कुणाकडे? भाजपकडे नाही, अजित पवारांकडे नाही, एकनाथ शिंदेकडे नाही, उद्धव ठाकरे आपल्याला जवळ करतील का हा मोठा प्रश्न आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर पुढील काही दिवसामध्ये सर्वात मोठा ऐतिहासिक महाभूकंप होण्याची तयारी सुरू झाली आहे. मित्रांनो, यामुळे उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आपण राहाल का याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.